विठ्ठल कारखाना आणि अभिजीत पाटील यांचं पुनर्वसन करण्याची जबाबदारी माझी, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
विठ्ठल कारखाना आणि अभिजीत पाटील, तुमच्या पुनर्वसनाची जबाबदारी मी घेतली आहे. यापुढं कोणाचं ऑपरेशन करायचं हे तुम्हालाही माहिती आहे आणि मला देखील माहिती आहे, ते लवकरच करू, अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. विठ्ठल कारखाना हा शेतकऱ्यांचा राजवाडा आहे, याला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देऊ, असंही आश्वासन त्यांनी दिलं.
जेव्हा परिस्थिती एक्स्ट्राऑर्डिनरी असते तेव्हा त्याच्यावरचे उपायही तशाच प्रकारचे एक्स्ट्राऑर्डिनरी उपाय करायचे असतात. आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने शब्द देतो की पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये आपण लॉंग टर्मचं सोल्युशन या कारखान्याचं काढून सरकार असेल, बँका असतील, सगळ्यांची मदत घेऊन एक पूर्ण पुनर्वसनाचा प्लॅन तयार करून, आणि मग मला विश्वास आहे की तुम्ही तीन हजार दिलात, साडेतीन हजार द्याल, चार हजार द्याल, पण ते देत असताना तुमच्या डोक्याला चिंता नसेल की पुढे काय होणार आहे, कारण या कारखान्याचं पूर्ण पुनर्वसन करण्याची जबाबदारी आता तुमच्यासोबत मी घेतलेली आहे. अभिजित पाटलांनी सांगितलं ठीक आहे, जाऊ द्या, कारखाना महत्वाचा आहे. अभिजित पाटील चिंता करू नका, राजकारणही तेवढंच महत्वाचं आहे. तुमच्या जे मनात आहे आणि यांच्या जे मनात आहे तेच माझ्याही मनात आहे. त्यामुळे योग्य मार्गाने सगळ्या गोष्टी करू, काळजी करू नका.
विठ्ठल कारखान्यावर चेअरमन अभिजीत पाटील यांनी सोलापूर येथील उमेदवार राम सातपुते आणि माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा देण्यासाठी सभेचं आयोजन केलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार राम सातपुते, कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील, लक्ष्मणराव ढोबळे, आमदार शहाजी बापू पाटील आदींची उपस्थिती होती.